मिटकर साहेब नमस्कार बोला मी रमेश पाटील बोलतो भाऊ कारण एकदा त्या हाकेकडे बघायला हवते म्हणतो इकडे मुंबईला जाऊ देणार नाही इकडे जरूर देणार नाही त्या माझे फोन उचलत नाही तुमच्या फोनच्या दोन मिनिटा पहिलेच त्याला दिलाय मला जे द्यायचं ते भाव ना नाही ते नकलीच हे त्याचं सगळं सामान बी नकली आहे सगळं महादर्श होते पण तो काय मॅनेज झाला तो नाही तो कोणाला मॅनेज आहे हे आम्हाला पण माहित आहे दुसरी गोष्ट अशी की त्याला काल माझ्या अकोल्यात तो आला होता अच्छा आणि अकोल्यात आल्यानंतर तो माझ्यावर इतक्या खालच्या पातळीवर बोलला पण माहित आहे त्याला कुत्र्याला जर आपण बोललो का तर तेच पाहिजे त्याला पब्लिसिटी भेटते तुम्ही मारला असा तो फेमस झाला असतो नाही तो पुढचा महाराष्ट्राचा एखादा मंत्री झाला त्याला त्याची अवकात नाही आहे त्याची लायकी नाही आहे तो एक नंबरचा हरामखोर आहे तो ओबीसी पाटील आम्ही स्वतः ओबीसी आहोत आमच्यावरच खालच्या पातळीवर टीका करतो आमचं काय म्हणणं आहे तू आमच्या प्रश्नाची उत्तर दे तू नेता कधी झाला ओबीसीचा ते सांग ओबीसीच्या आरक्षणाचा लढा प्रकाश पासून अशा मोठ्या मोठ्या लोकांनी लढलेला आहे महादेव पुलातराव मुंडे महादेवराव जानकर या लोकांचं असं कोणा एखाद्या समाजाला शिव्या देऊन तुम्हाला आरक्षणाचं फक्त बघू ना काय माझं एक म्हणणं आहे की जसं नवनाथ सॉरी हाकेला एखादी गाडी गिफ्ट दिली तशी एखादी एखादी लुना वगैरे याला देऊन टाकू काय म्हणजे वाघ वाघमारे तो पण भोगू लागला कुत्रा सारखं तो नवनाथ वाघमारे काय <laughs> अरे <laughs> आप आता ही आरक्षणाचा जो लढा उभा झालाय ना हा पहिल्यांदा हे केला पाहिजे आता हे दोन चार जण असे बोलणारच आहेत आता आमच्यावर पण बोलतात काल किती ओकून गेलं माझ्या विरुद्ध नाही बघा तुम्हाला अगर कोणताही नेता अगर तुम्ही बघा तुम्ही धनंग बाडाव ठिकाणी केली तर आम्ही सर्व तुमच्या सोबत आहे बर नाही आम्ही कुठे टिका करत नाही आम्ही काय म्हटलं तर ते म्हटलं अशा नालायक लोकांना ना भाऊ काहीतरी करा आणि ऐकत दादाला म्हणा मध्ये या बरं का नाही दादाला पहिले सांगाय तिथे या मना मोर्चे मी स्वतः आदरणीय दादांना व्हॉट्सअपवर मेसेज करणार आहे दुसरं आता आरक्षणाचा मराठा आरक्षणाचा संविधानिक लढा आपण सर्वजण लढत आहात ओबीसीच्या आरक्षणाचा आरक्षणाला धक्का न लागता टिकणार आरक्षण मराठा समाजाला भेटलं पाहिजे ही सगळी ओबीसींची पण भूमिका आहे पण ओबीसींच्या नावावर जे तथाकथित काही पुटकळ नेते तयार झालेले आहेत ओबीसी ओबीसीचे नेते म्हणणारे हे दोन समाजामध्ये आग लावून दोन समाजामध्ये भांडण निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत महाराष्ट्रामध्ये विध्वंस निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत त्यामुळे अशा लोकांना कसं वठणीवर आणायचं हे चांगल्या पद्धतीनं माहित आहे मात्र आरक्षणाच्या लढ्यात आम्ही सर्व आता मी स्वतः एक ओबीसी म्हणून सांगतोय आम्ही सर्व तुमच्या सोबत आहोत तुम्ही लढाई लढा आणि धन्यवाद तुम्ही आमच्या सोबत आहे सर्वात पहिले तर तुमच्यामुळे माहित पडलं तो आगे टाकलाय टोकलाय म्हणजे त्याचं सगळे पार्टच नकली काय माहिती त्याचे नाही नाही रमेश पाटील घ्या त्याचे बरेच पाठ नकली असतील पण आम्ही असं म्हणतो आता काल आमच्याकडे येऊन पण तो भुंकून गेला पण असं आहे की तुम्ही तुमची भूमिका कशी ठेवायला पाहिजे की माझ्या सवे लढाया वाघास बोलवारे आणि कुत्र्यास फाडण्याचा माझा स्वभाव नाही त्यामुळे वाघांनी वाघांचीच लढाई करा या गल्ली बोळतल्या कुत्र्याच्या नादी लागू नका माझं काय म्हणणं होतं माहिती का हा जो आहे ना म्हणजे यांना बर यांनी धनगर समाजाच्या बद्दल काही बोलत होती ना तिथं आरक्षण पाहिजे ते बोलत नाही याला मराठा ओबीसी वाद लावायचा आहे हा जाणीवपूर्वक वाद करायला फिरतोय महाराष्ट्रभर याला ना धनगर समाजाचं काही घेणं देणं आहे तुम्हाला सांगतो त्याच्या गाडीवरचा मुलगा आम्हाला येऊन भेटला त्याचा चार वर्षाचा पगार दिला नाही तो तर धनगर समाजाचा गरीब मुलगा होता ना बिचारा आणि आता परवा जे व्हिडिओ व्हायरल झाला त्याचा खरा व्हिडिओ त्याच्यामध्ये सुद्धा तो माळी समाज आणि धनगर समाज दोघांमध्ये ओबीसी मध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न करतो आणि माळी समाज मी समजा ज्योतिबा फुले जे आपल्या तर आपल्याला जन्म दिला असेल पण ज्योतिराव आ... फुले शिक्षण देऊन आपले आपले बापा एवढंच त्यांचं योगदान आहे सर्वात मोठे उपकार शिक्षणाचे फुले दाम्पत्याचे आहेत शिवाजी महाराजांची समाधी त्यांनी शोधली आणि अशा हलकटाची तुलना तर महात्मा फुले त्याच्यामुळे अशा लोकांच्या अजिबात नाचा न लागता आम्ही तुमच्या सोबत आहोत आदरणीय अजिबातांना पण मी तो निरोप देणार ओके ओके थँक्यू